मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसात विविध अशा सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत आजच सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय आणि परिसरात जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता श्रमदान कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी ही मोहीम जिल्ह्यातील सर्व कार्यालयामध्ये राबवण्यात येणार आहे. सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत यानंतरही कार्यालय आणि परिसर स्वच्छता कार्यक्रम मोहीम राबवण्यात येणार असल्याचं सांगितलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आतील आणि बाहेरील परिसरात जिल्हा प्रशासन आणि हिंगोली नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सर्व अधिकारी कर्मचारी यांनी जेसीबी मशीनच्या साह्यानं मोठ्या प्रमाणात कचरा काढण्यात आलाय. त्यामुळे हा परिसर स्वच्छ दिसत आहे. काही कर्मचाऱ्यांनी जेसीबीचा आधार घेत प्रशासकीय इमारतीच्या खिडकीवर चढून स्वच्छता केली. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपजिल्हाधिकारी मंजुषा मुथ्था, मुख्याधिकारी अरविंद मुंडे, उपनगर अभियंता प्रतीक नाईक, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर यांच्यासह प्रशासकीय इमारतीमधील जवळपास दीडशे ते दोनशे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेसाठी हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं सफाईगार कर्मचारी, जेसीबी, कचरा वाहून नेणारे वाहन आदी साहित्य उपलब्ध करून देण्यात आले.